राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शाळा, अल्पसंख्याक शाळा इत्यादी व्यवस्थापनामध्ये कार्यरत असणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या गणवेशाच्या अनुषंगाने आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकांच्या गणवेशाच्या अनुषंगाने शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण असा एक GR हा जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक GR, शासनाचे पत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं परिपत्रक काय आहे ते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अल्पसंख्याक इत्यादी सर्व व्यवस्थापनांतर्गत अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या व सर्व बोर्डाच्या शाळातील कार्यरत शिक्षक हे भावी पिढी घडवीत असतात. तसेच जनमानसात त्यांच्याकडे गुरु, मार्गदर्शक म्हणून पाहिले जाते. या शिक्षकांचा संबंध हा विद्यार्थी, पालक, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व लोकप्रतिनिधी यांच्याशी येत असतो. तसेच त्यांच्यासोबत संवाद होत असतो. अशावेळी त्यांची वेशभूषा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून पाहिला जातो. संबंधिताच्या वेशभूषेवरूनच ते कार्यरत असलेल्या पदाची एक विशिष्ट छाप पडत असते. त्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापनाचे काम करीत असताना वेशभूषेबद्दल जागरूक राहून आपली वेशभूषा ही आपल्या शाळेस व पदास किमान अनुरूप ठरेल याची सर्वतोपरी काळजी घेणे अभिप्रेत आहे. सामान्यतः विद्यार्थी हे अनुकरणप्रिय असतात. त्यामुळे जर शिक्षकीय पदाची वेशभूषा ही अशोभनीय, अव्यवस्थित किंवा अस्वच्छ असेल तर त्याचा अप्रत्यक्ष परिणाम त्याच्या एकंदरीत व्यक्तिमत्वावर तसेच त्यांच्यासमोर अध्ययन करणाऱ्या विद्यार्थी यांच्यावर होत असतो. ही बाब विचारात घेता राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनांच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकांकरिता दैनंदिन पेहराव कशा पद्धतीचा असावा याबाबत पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे. सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदास अनुसरून असावा.
सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. जसे महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव करावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे व चित्रविचित्र नक्षीकाम चित्रे असलेले पेहराव परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी जीन्स व टी शर्टचा वापर शाळेमध्ये करू नये. परिधान केलेला पेहराव स्वच्छ व नीटनेटका असावा याची दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यावी. उक्तप्रमाणे नमूद केल्यानुसार शाळेने सर्व शिक्षकांकरिता एकच ड्रेस कोड ठरविण्यात यावा. पुरुष व महिला शिक्षकांकरिता परिधान करावयाच्या पेहरावाचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करावे. पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाच्या शर्टचा रंग हा फिकट असावा व पॅन्टचा रंग हा गडद असावा. महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे, उदाहरणार्थ पुरुषांनी शूज यांचा वापर करावा. स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचेच ड्रेस राहतील. वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना, महिलांना, शिक्षकांना बूट, शूज वापरण्यातून सवलत देण्यात यावी. राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनांच्या शाळांतर्गत कार्यरत शिक्षकांच्या नावापूर्वी इंग्रजी भाषेत TR तर मराठी भाषेत T असे संबोधन लावण्यात यावे. तसेच या संदर्भातील बोधचिन्ह आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सुनिश्चित करून त्यास यथोचित प्रसिद्धी देण्यात यावी. सदर संबोधन व बोधचिन्ह शिक्षकांना त्यांच्या वाहनावर लावता येईल. सदर सूचना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनांच्या सर्व बोर्डाच्या व सर्व माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांना लागू राहतील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण ते संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा 15 मार्च 2024चा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातल्या शिक्षक संवर्गाच्या पेहरावाच्या अनुषंगाने मार्गदर्शक अशा सूचना दिलेल्या आहेत. सदर सूचना आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.